जो जोलोची प्रँक केला होता ना आम्ही, त्याच्यामध्ये विषय असा झाला की हिची तब्येत खराब झाली. तर आता चाललो आहे आम्ही दवाखान्यामध्ये. मला महाग पडला जोलोची प्रँक,
मला भारी पडलं ते.
म्हणजे अडीच हजार रुपयाला जोलो चिप्स पडला मला, महागात पडला जोलो चिप्स, व्हेरी डेंजर. तिखट चिप्स खायला घातलेला ना एकदम. आज मी चांगलं चिकन, स्पायसी चिकन खायला घालतो मॅगडीमध्ये आणि त्याचे पैसे तुझ्याकडूनच घेतो. की आमच्या मॅडमनी, माझ्या सोनूने एवढी मोठी पार्टी द्यायला घेतली मला. बर्गर तर एवढा मोठा आहे का दोन दिवस झाला खाता खाता खपणार नाही.
खावा.
So hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक ताज्या ताज्या नवीन व्हिडिओमध्ये. सो गायज, कसे आहेत सगळी मंडळी? तुम्ही बरी असाल, पण माझी सोनू आज बरी नाहीये.
कोणामुळे?
माझ्या सोनूला आज विषय असा झाले, लास्ट प्रँक जो जोलोची प्रँक केला होता ना आम्ही, त्याच्यामध्ये विषय असा झाला की हिची तब्येत खराब झाली, ताप बी आलता काल नाही. आता काय सांगू, चक्कर बिक्कर आलती. जाम नाजूक ना माझी सोनू, नाजूका बाई आहे माझी. तर आता चाललो आहे आम्ही दवाखान्यामध्ये. काय बोलणार, मला महाग पडला जोलोची प्रँक. तरी मी तुला सांगत होतो जास्त खाऊ नको,
तुमच्यापेक्षा जास्त मला. हो, जास्त खा नका.
तू गपागप खायला लागली हावऱ्यासारखी.
खा खा खा.
मी बोललो भारी लागला, tasty, it's finger licking taste.
खाल्लं. तुमचं मला भारी पडलं ते.
हा ना, ओके.
मग
पोटान बोलता अख्खा जल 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 करतय, उलटी केली, काय काय केलं. आता चाललो आम्ही दवाखान्यात. आता जोलोची महाग पडला म्हणा, प्रँक महाग पडला. आता चालले दवाखान्यात. आता मला दवाखान्यात वाटतं घालवायला लागतील पाच एक हजार तरी.
खा खा.
<laughs> एक तर धंदा बी बंद आहे, धंदा आहे मंदा.
नशे दहा जण.
तर चला, लाईक करा, फॉलो करा, मस्तपैकी नेतो दवाखान्यात. आणि आहे मग दिया दिया मतदान द्यायला जायचं, दिया लवकर.
ती अजून एक
तर मंडळी, आता मस्त दवाखान्यातून औषध गोळ्या घेऊन निघालेलो आहे. अकराशे, चारशे, पाचशे म्हणजे दोन हजार रुपयाला मला जोलो चिप्स पडला.
ना तर तुमचं पाचशे रुपये तुम्ही घालवलं तिथे, इथं किती घालायला लागले?
दोन हजार म्हणजे अडीच हजार रुपयाला जोलो चिप्स पडला मला, महागात पडला जोलो चिप्स, व्हेरी डेंजर.
मग
चला, असं नेक्स्ट टाइम अशी अंगाशी मस्ती नाही, असं प्रँक वगैरे जे होतील ते अंगाशी नाही. असं एक माझ्या मस्ती बाहेरची ठीक आहे. आता कान पकडतो, <laughs> पैसे माझंच जातात रे, त्रास तर त्रास वेगळा, टाइम जातं, व्हेरी डेंजरस.
ना तुम्हाला काय तडफडते सकाळपासून.
हो काय
डल दिसत असेल, डल दिसत असेल आज.
आज डल दिसते? असं काय नाही दिसत तुला. काल मी काल नाही परवा दिवशी मी तुला तिखट चिकन खायला, सॉरी तिखट चिप्स खायला घातलेला ना एकदम. आज मी चांगलं चिकन, स्पायसी चिकन खायला घालतो मॅकडीमध्ये आणि त्याचे पैसे तुझ्याकडूनच घेतो. <laughs> म्हणजे घेतले. ओके मंडळी, तर आम्ही आलेलो आहे मस्तपैकी मॅकडीमध्ये. आता हिने ऑर्डर मारले पंचवीस हजारची. बोलला तर मला थोडासा काहीतरी पाहिजे ना पार्टी बिर्टी. मला पार्टी दिली तर हिला मोठ्या मोठ्या ऑर्डर भेटतील ना, पटापट भेटतील मेकअपच्या ऑर्डर. तुम्ही पण द्या, खरं आहे असं नको, खरं आहे.
हो बरं.
तर चला लाईक करा, फॉलो करा. आम्ही घेतो मस्तपैकी खाऊन. पार्टी तर येऊशी दिले, दाखवता तुम्हाला कौशी दिले.
एवढंच मग तुम्हाला जे पाहिजे ते मागवा ना, मी काय थांबून
ठीक आहे, बघता थांब. की आमच्या मॅडमनी माझ्या सोनूने एवढी मोठी पार्टी द्यायला घेतली मला. बर्गर तर एवढा मोठा आहे का दोन दिवस झाला खाता खाता खपणार नाही <laughs> ना.
तुम्ही तर खात नाही.
हा ठीक आहे चल. मला मोठी पार्टी पाहिजे होती म्हणून मटण बिटन सस्त्यान निपटवले. चला आता घेऊ खाऊन या मस्तपैकी तुम्ही पण खायला. पहिले त्या थैलीन टाकून त्या हलू ना असा. हे घरी काय मला वाटलं घरी चालवला काय पोता भरून, मला वाटलं पोता भरून घरी चालवला का काय. खोल खोल.
ज्यांना कोणाला माहिती नसेल
कोणला? वा सगळ्यांना माहिती आहे आता, बारीक बारीक पोरांना.
कोणाला माहिती खावा.
याला स्टाईल बोलतात. हे असं खाल्लं ना का जाम भरला.
Unique style.
It's very tasty.
Okay.
इज्जत घालवतो माझी. म्हणजे टेस्टी बर्गर खाण्याची टेक्निक लोकांना सांग.
हम्म
बस झाला.
मग ते लोक पण खायत ना.
मग कशी वाटली माझी पार्टी?
ठीक आहे माझी.
अरे सॉरी, तुझी
आता मला विचारलं पाहिजे.
मी <laughs> भारी वाटली ना तुझी पार्टी मस्त होती, पण मला थम्सअप पचला नाही. सॉरी, कोको कोला एक फ्री कोको कोला दिलेला ना, त्याच्यामध्ये ढीगभर आईस टाकून दिलता. आणि जो विकत घेतलेला
तुमच्यात तरी काय नव्हतं, माझ्या तर नुसतं बर्फच बर्फ होत.
जो विकत घेतलेला होता ना त्याच्यात कोकच होता, दोनच पीस होते.
फ्री होत म्हणून बर्फ होत तसं.
हा ना, काय रे स्कॅम करतात मॅकडीवाले, नाही स्कॅम.
नाही तर काय, तर विकत घेतलेला परवडला.
पण मला प्यायचंच नव्हता. आता ती बोलली चला लाईक करा, फॉलो करा. एक विकत घेतला, एक फुकट दिला. आणि कसला पाणी.
एकामध्ये बर्फ नव्हता, फ्री वाल्यामध्ये बर्फ.
ओके मंडळी, तर सरळ घरी जाऊन आता मस्तपैकी आराम, दोन तीन तास झोप काढून आता आम्ही आलेलो आहे मार्केटमध्ये. दोन बिस्किटा फ्री दिल्या ना रे डाळ फंटेसीवाले. हायड अँड सीक नाही घेतलास तू सोन्या, असं काय करतोस सोन्या? काका असं का करता तुम्ही काका?
मी कामाला आहे का इथं?
<laughs>
मी इकडं.
तर चला आता हे बिस्किट घेऊया आणि आमच्या दिया ताईला बघायला जाऊया. मला पिशवी द्या. आई ते तोंड बघू आई, चैनी खेनी खाले वाटतं आईने. त्या दिवशीचे अर्धे व्हिडिओ आज पुरी करता. सगळ्यांची तब्येत डाऊन आहे, आमच्या शेटची तर बोलून फायदाच नाही. तिकडे आई पण पामले तोंड बा. तर आता दात करायला आल्यावर आई झाले बोत्री वाटतं आता.
डाळ पण खायला सांगितलं, डाळ भात ते.
आता सूप प्यायला चांगले नुसतं ना, आईस्क्रीम खायला मज्जा आहे. मग आई आईस्क्रीमची पार्टी तरी देईल. ओके मंडळी, तर आता आलेलो आहे दवाखान्यातून डायरेक्ट घरी सोडून आलेलो आहे आईला. ते घ्यायला भेटलेले नाही मला, जरा घाई गडबडीमध्ये होतो आणि मेन मुद्द्यावर येतो डायरेक्ट की मी ते घ्यायला विसरतो. आता मी बनवतोय मस्तपैकी इटालियन इटालियन जॅपनीज, हा सॉरी जॅपनीज पाया सूप. <laughs> जॅपनीज पाया सूप बघासाठी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. पहिली शिटी झालेली आहे आमची, आता दुसरी शिटी लावलेली आहे, म्हणजे शिटी तीच आहे पण दुसरी होणार आहे. आता ते टाकलेलं आहे इकडे, त्याच्यासाठी प्रॉपर असं दाखवलेलं आहे, सिस्टमॅटिक पूर्ण व्हिडिओ दाखवलेली आहे तुम्हाला.
आणि ही व्हिडिओ तुम्हाला जा- माझ्या इंस्टाग्रामवर बघायला भेटणार. इट नाही, जॅपनीज पाया सूप. तर आज इकडे जॅपनीज ना, सॉरी, इटालियन फोपीस पण बनवलेलं आहे. फोपीस दाखव, फोपीस. आणि चिकन कुठला बनवणार आहे? ओके मंडळी, तर बघू शकता आता आम्ही जॅपनीज काय नाही, यो इटालियन नाही, यो जापनीज आहे. इटालियन त्या होता. तू का तू का झालाय मुका? असा कसा करतो रे साहेबांचा कार्यकर्ता तू? अरे तू का मग तू का ती व्हिडिओ टाकील? तू का व्हिडिओ डिलीट नाही मारली? लाजतो रे फार, नवीन नवरी आहे का? चल जाऊन दे, चल बंद केली ये. अरे what happen to का? Why you लाजिंग? Okay, चला आता पाया सूप रेडी आहे. लय खात्री झालेला आहे, काय सांगू तुम्हाला. टेस्ट पण करून बघलेला आहे ना. यो स्पेशल आईसाठी बनवले, स्पेशल आईसाठी बनवले. आईची तब्येत बरी नाही, त्याच्यामुळे आईसाठी पाया सूप तिच्या पुऱ्याने बनवले. चला घेऊन जाऊ.